तालुक्यातील चास ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभाराला कंटाळून तीन सदस्यांचे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये राजीनामे दाखल. तीन सदस्य त्यापैकी भानुदास किसन भाबड, मंदा सोमनाथ भाबड आणि वसंत कचरू भाबड या तीनही सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी आपले राजीनामे सरपंचासमक्ष दाखल केले. ग्रामपंचायत सदस्य मंदा सोमनाथ भाबड यांचे पती सोमनाथ भाबड व वसंत कचरू भाबड यांनी आपल्या वृत्तवाहिनीसोबत बोलताना ग्रामपंचायत आणि भ्रष्ट कारभार यावर कडाडून टीका करत आपले राजीनामे दाखल केले आहेत असे सांगून त्यांनी त्यांची खंत या ठिकाणी व्यक्त केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की ग्रामपंचायतच्या काळात जेवढे सरपंच झाले एकानेही आम्हाला झालेल्या कामाबद्दल विचारणा केली असता माहिती दिली नाही, कधी कॅशबुक दाखवले नाही, मासिक मीटिंगच्या अगोदर सह्या घेतल्या जायचे, कामाचे एस्टिमेट माहीत नाही, काम कोणत्या दर्जाचे केले ते पण विचारायचे नाही, असे अनेक प्रश्नांची उत्तरे आम्हाला मिळत नसल्यामुळे आम्ही त्या ग्रामपंचायतचे सदस्य आहे की नाही तो प्रश्न आम्हाला पडला. आमचे काही ऐकलेच जात नव्हते, म्हणून आम्ही कंटाळून या पदाचा राजीनामा देत आहे. चास ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका यांनी सरपंचांच्या परवानगीने सदर सदस्यांचे राजीनामे स्वीकारले आहेत. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
मी सोमनाथ माधव भाबड या गावचा नागरिक, सुजान नागरिक. चास ग्रामपंचायत म्हणजे मध्ये माझी पत्नी मंदा सोमनाथ भाबड ही ग्रामपंचायत सदस्य आहे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. सदर साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये नऊ लोकांची बॉडी आणि प- पाच लोकांची बॉडी अशी ही जी बॉडी आहे, या बॉडीत आम्ही तीन लोक आम्हाला डिवाईड केलं, वेगळं केलं आणि गावात काय कामं चालू आहे, काय रूपरेषा आहे, काय नाही, आम्हाला फक्त तोंडी उल्लेख असायचा, कागदोपत्री आम्हाला कोणतंही काम दाखवलं गेलं नाही, त्याचा आढावा दिला गेला नाही. आणि आम्ही विचारणा ग्रामसेवकला केली असता ग्रामसेवकनं त्याच ग्रामपंचायतमधले विद्यमान सदस्य असतील कोणचे त्यांच्या तोंडून आम्हाला या सगळ्या गोष्टी ऐकायला लावल्या. मग मला सांगा का जर या ग्रामपंचायतची माझी पत्नीच सदस्य आहे, तिला अधिकार आहे या प्रत्येक गोष्टी विचारणा करण्याचा. घरकुलाची बा बाबा असेल, पाणी योजनेची बाबा असेल, रस्त्यांची, गटारांची, ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या कोणत्याही गोष्टी आम्हाला प्रखरपणे विश्वासात घेतल्या नाही. आम्हाला प्रत्येक वेळेस डावलण्याचं काम केलं. पण त्या ग्रामपंचायतचे आम्ही सदस्य का कोण आहे आम्हाला हेच कळाना. म्हणून माझ्या पत्नीनं निर्णय घेतला की या ग्रामपंचायतच्या मनमानी कारभाराला कंटाळून मला राजीनामा द्यायचा आहे. मग मी पण तिला सांगितलं का तुला जर विचारात घेत नसतील तर तू राजीनामा दे. मग आज आम्ही सर्वजण तीन सदस्य मंदा सोमनाथ भाबड, वसंत कचरू भाबड आणि भानुदास किसन भाबड हे तीनही सदस्य आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो. ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक मॅडम असतील, सरपंचबाई असतील, त्यांना आम्ही हे राजीनामे स्वीकारण्यास सांगितले. त्यांनी आम्हाला टाळाटाळ केली आणि नंतर आ- आम्ही आमचा अधिकार दाखवल्यानंतर लोकशाहीत आम्हाला अधिकार आहे राजीनामे देण्याचा, तो तुम्ही घ्यावा. मग त्यांनी काहीतरी प्रोसेस केली, आमच्या कागदाला अर्जाला हातसुद्धा लावला नाही आणि मग ह्या सर्व गोष्टींना कंटाळून आम्ही आज आमच्या पदाचे राजीनामे देत आहोत. या ग्रामपंचायतचा चास ग्रामपंचायतचा मनमानी कारभार, या कारभाराला कंटाळून आम्ही राजीनामे देत आहोत.
किती दिवस नाही रा- झाले, साडेचार वर्ष झाले, तोपर्यंत यांनी गटारं किती खंदली, यांनी लाईटी किती लावल्या नाही ना, नळ योजना किती केल्या आणि काय कुठं काय केलं, काहीच आम्हाला कागदपत्र दाखवले नाही आणि काही कुठं मग आम्हाला विचारावं माहीतही घेतलं नाही. ही बॉडी असताना यांनी आम्हाला असं असं ठरवण्यात ते केलं, व्यक्त केलं त्यावेळेस. त्याच्यामुळं आम्ही ह्या गैर कायद्याला, गैरव्यवहाराला आम्ही स तिघा जणांनी कंटाळून आम्ही राजीनामे देत आहोत.